श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 22 ऑगस्ट या दिवशी आहे श्रावण संकष्टी चतुर्थी आणि त्याचबरोबर या दिवशी गुरुवार देखील आहे. तर आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर गुरुवार म्हटलं तर आपल्या स्वामी महाराजांचा वार, तर त्या दिवशी आपल्या प्रत्येक स्वामी भक्त हा स्वामी सेवा करत असतो. काही ना काही नाही आठवडाभर जमलं तरी गुरुवार म्हटलं तर काहीतरी सेवा ही नक्कीच करत असतो. तर त्याचबरोबर श्रावण संकष्टी चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. बघा, दर महिन्यात संकष्टी चतुर्थी येत असते, मात्र श्रावण महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी बघा, श्रावण महिना म्हटलं तर महादेवांच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची या दिवशी सेवा केली आणि त्याचबरोबर जर काही उपाय जर केले ते नक्कीच फलदायी ठरत असतात. या श्रावण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दुर्वांचा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आधी सांगितल्याप्रमाणे गुरुवारी 22 ऑगस्ट रोजी आहे श्रावण संकष्टी चतुर्थी. श्रावण पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन झालं की सर्वांना वेध लागतात ते गणेश उत्सवाचे. श्रीकृष्ण जयंती, गोपाळकाला झाला की गणपतीच्या तयारीचा वेग अतिशय वाढतो. गणेश उत्सवाच्या आधी येणारी श्रावणातील ही संकष्टी चतुर्थी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर यंदा श्रावणातील संकष्टी चतुर्थी ही गुरुवारी येत आहे. या दिवशी गणेशाच्या विशेष पूजनासह काही उपाय केल्यानं त्याला उत्तम लाभ मिळू शकतो. त्याचबरोबर गणपती बाप्पांची कृपा होऊ शकते. त्याचबरोबर यामुळे तुमची प्रत्येक गोष्टीत यश प्राप्ती होणार आहे, तुमची प्रगती देखील होणार आहे. असा हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. बघा, प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून श्री गणेशाची आराधना करण्याची परंपरा ही पूर्वीपासून सुरू आहे आणि गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत हे सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानलं जातं. संकष्टी चतुर्थी हे व्रत अगदी कोणीही करू शकतं. स्त्री करू शकते, पुरुष करू शकते, मुलगा असो मुलगी असो, अगदी प्रत्येकजण हे संकष्टी चतुर्थीचं व्रत अगदी मनोभावे भक्तीने करू शकतं. प्रत्येक संकष्टीला प्रत्येक भक्त हा आपापल्या पद्धतीनं गणपतीचे बाप्पांची पूजा नामस्मरण करत असतो. बघा, गणपती बाप्पा हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, आबालवृद्धांचे हे आराध्य दैवत. त्याचबरोबर बघा, या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून सुचिरभूत व्हायचं आहे. त्यानंतर तुमची देवघरातील देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडं देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर बघा, सर्वप्रथम गणपती बाप्पांचं जर मूर्ती असेल तर त्यावर सर्वप्रथम तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक घालताना बघा, तुम्ही पाण्याने घालू शकता, दुधाने घालू शकता, अगदी कशानेही तुम्ही पंचामृताने देखील अभिषेक घालू शकता. तर हा पाण्याने अभिषेक जेव्हा तुम्ही घालत आहात, एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे. बघा, तुम्हाला म्हणता येत नसेल ना तर तुम्ही श्रवण केलं तरी चालणार आहे, नाही तर काही आपलं ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, नाहीतर श्री गणेशाय नमः असं म्हणून गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पा पुन्हा स्वच्छ पुसून त्यांची स्थापना करायची आहे. आणि त्यानंतर जे तीर्थ आहे ते तुम्ही तुमच्या मुलांना द्यायचं आहे, कुटुंबात सगळ्यांनी घेतलं तरी चालणार आहे. बघा, ते आपण मंत्र स्तोत्र म्हटलेलं तीर्थ आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना माहीत आहे गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. ते फेकून देण्यापेक्षा ते तीर्थ जर प्राशन केलं तर त्याचा अधिक चांगला उपयोग हा होणार आहे. त्याचबरोबर हे झाल्यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही फुल अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही अगदी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरी चालणार आहे. धूप दीप फूल दाखवायचं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा आणि शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव म्हणजेच गणपती बाप्पा. तर बघा, संकष्टी चतुर्थी म्हटलं तर आपण काही ना काही उपाय करत असतो, परंतु श्रावण महिन्यातील येणाऱ्या या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तर काही उपाय केले ते नक्कीच लवकरात लवकर फलदायी ठरतात. तर गणपती बाप्पांची पूजन नामस्मरण करत असले तरी अनेकदा अनेक गोष्टींमध्ये आपल्याला बघा अडचणी येत असतात, काही अडथळे येत असतात, समस्या ह्या येत असतात. प्रयत्न करूनही यश आणि प्रगती साध्य करता येत नाही. मेहनत केली जाते परंतु त्या मेहनतीला योग्य असं फळ मिळत नाही, त्याचा मोबदला जो आहे तो मिळत नाही. परंतु त्याचे जर यथायोग्य फळ मिळतेच असं नाही. त्यामुळे अशा वेळी काही जर उपाय करावे असा सल्ला दिला जातो. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्यास त्याचा लाभ हा होऊन सकारात्मक अनुकूलता अनुभवता येऊ शकते. तर बघा, या दिवशी गणपती बाप्पांना आवडणारे तुम्ही फुलं आवर्जून अर्पण करावीत. जसं की जास्वंदाचं फूल, लाल जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पांना आवर्जून व्हायचं आहे. त्याचबरोबर बघा, दुर्वांचा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यश प्राप्ती आणि प्रगतीसाठी गणपती बाप्पांना तुम्हाला दुर्वा अर्पण करायच्या आहे. त्या कशा अर्पण करायच्या आहे ते जाणून घेऊया. तर बघा, दुर्वा म्हटलं ना तर त्रिदल दुर्वा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे. तर त्रिदल ह्या अशा 11 दुर्वांच्या 11 जुड्या तुम्हाला तयार करून घ्यायच्या आहे. आणि ह्या ज्या जुड्या आहे तर बघा, तुमचे ज्या काही संकट आहे, काही समस्या, ज्या काही अडचणी आहेत ना त्या तुम्ही गणपती बाप्पांना अगदी मनोभावे सांगायच्या आहे. आणि ह्या 11 ज्या दुर्वांच्या जोड्या आहेत त्या तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहे. किंवा अगदी तुम्ही 21 जोड्या अर्पण केल्या तर अतिशय उत्तम. तर जे तुम्ही बघा मंदिरात जाऊन अर्पण केल्या तरी चालणार आहे, किंवा तुमच्या घरात जरी गणपती बाप्पा प्रत्येकाच्याच घरात असतो तिथे बसून देखील ही सेवा केली तरी चालणार आहे. बघा, तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी, जेव्हा दिवसभरात तुम्हाला वेळ भेटेल ना त्या वेळेत तुम्हाला करायचे आहे. ह्या बघा, तुमच्या ज्या काही समस्या आहेत, शैक्षणिक असू द्या, जॉबविषयी, नोकरीविषयी, लग्नाविषयी, ज्या काही समस्या आहेत त्या सांगायच्या आहे आणि ही सेवा करायची आहे. बघा, अगदी मनापासून कुठलीही सेवा केली ना ती नक्कीच फलदायी ठरत असते. यामुळे काय होणार आहे, तुमची प्रत्येक गोष्टीत यश प्राप्त होणार आहे, तुमची प्रगती होणार आहे. अगदी मनोभावे ही सेवा तुम्हाला करायची आहे. श्रावण हा महादेव आणि शिवशंकरांना समर्पित असल्याचे मानले जातं. तर त्यामुळे श्रावणातील ही संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा करण्यासह शिवपूजा आवर्जून करावी. तसेच गणपती बाप्पा हे शिवपुत्र आहे ते आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे शिवशंकर आणि गणपती बाप्पा या दोघांचे या श्रावण महिन्यात संकष्टीच्या चतुर्थीच्या दिवशी जर काही उपाय केले तर शिवशंकर आणि गणपती बाप्पा या दोघांचे शुभ आशीर्वाद प्राप्त होत असतात. आणि यामुळे जर केलेली ज्या काही उपाय आहे, काही सेवा आहे, यामुळे तुम्हाला यश प्राप्त होत असतं, प्रगती होत असते. अगदी मनोभावे तुम्ही सेवा करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.